Good afternoon sir. Good afternoon.
Good afternoon.
Good afternoon.
बस.
Thank you.
कसे आहात?
चांगलं.
झालं जेवण?
हो सर.
कुठून आले?
बारामतीतील वाके तालुक्यात, बारामती तालुक्यातील वाके गावातून.
ओके.
हां.
वडील काय करतात?
वडील शेती करतात.
अच्छा. घरामध्ये कोण कोण आहे?
अ, वडील, आई आणि भाऊ. हां.
किती मार्क्स आले फिजिकलमध्ये?
फिजिकलमध्ये सेवन्टी एट पॉईंट फिफ्टी आले.
ओके, चांगलं आहे. अं, तुम्ही बारामतीमधून आहे.
हां.
बारामतीला विकासाचं बेट का म्हणतात?
अ, सर, याला म- काय मु- मुख्य कारण आहे. त्याच्यात प्रथम कारण आहे की बारामतीमध्ये अ, निरा डावा कालामुळे पाण्याची सोय आहे, त्यामुळे काही भाग बागायत आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने ऊस आणि द्राक्ष असे नगदी पिके घेतले जातात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बारामतीमध्ये एम I D C वगैरे कंपनी आहे. अ, शेतकऱ्यांची सु परिस्थिती सुधारल्यामुळे आणि कारखानदारीचा विकास झाल्यामुळे शैक्षणिक सुविधा आहेत. त्या शैक्षणिक सुविधा असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण इथं होते. त्या बाहेर जा अ, त्यांचं बाहेर शिक्षणासाठी जा जावं लागत नाही. त्यानंतरनं अ, का एम I D C वगैरे कंपनी असल्यामुळे त्यांचं अ, रोजगार पण इथे उपलब्ध आहे.
हं.
एकंदरीत त्यामुळे बारामती भाग विकसित असं वाटतं.
ओके. मग आता एक सारखं म्हणतात बारामती जिल्हा करावा, मग वाटतंय का तुम्हाला जिल्हा करायला पाहिजे बारामती?
सर, बारामती जिल्हा झाला तरी चांगलंच आहे.
हं.
अ, त्याच्यामुळे पुणे शहरावरील, पुणे जिल्ह्यावरील ताणसुद्धा कमी होईल आणि काही जिल्हे, तालुके बारामतीच्या आसपासचे, उदाहरणार्थ इंदापूर, पुरंदर वगैरे त्याच्यामध्ये समाविष्ट होईल.
ओके. मग का होत नाहीये बारामती जिल्हा?
तर काय सॉरी सर, मला सांगता येत नाही काय कारण असेल तिथं.
ओके, ओके. नाही, ठीक आहे ना. अ, पुणे शहराच्या काय समस्या आहेत?
पुणे शहर सगळ्यात महत्त्वाचे सर वाहतूक कोंडी ही समस्या आहे.
हं.
त्यानंतर आता वाढती गुन्हेगारी ही एक समस्या आहे. त्यानंतर ना अ, अ, कचऱ्याची समस्या आहे पुणे शहरामध्ये. या ठराविक समस्या असतात.
ओके. मग तुम्ही गुन्हेगारी म्हटला, पुण्यामध्ये गुन्हेगारी का वाढत चालली आहे? म्हणजे बरोबर आहे, गुन्हेगारी वाढत चालली आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्याचे रिझन्स काय आहेत?
अ, सर्वात महत्त्वाचं सर, लोकसंख्येचं पु- पुण्यामध्ये जास्त प्रमाणात वाढलेले आहे.
हं.
अ, लोकसंख्या वाढली असली तरी अ, म, गुन्हेगारीमध्ये प्रामुख्याने तरुण वयोगट आहे.
हं.
अ, त्यांच्यावर सोशल मीडिया किंवा अगोदरचे गुन्हेगारी काय त्यांचाही प अ, परिणाम होत आहे त्यांच्यावर.
हं. हं.
अ, तेवढं सांगतो.
ओके. मग पुण्यामध्ये ते कोयता गँगचं वगैरे बघा भरपूर प्रमाण वाढलंय. मग ते तुम्ही कोणत्या कायद्यानुसार कारवाई करू शकता? जर तुम्ही पी एस आय म्हणून जर पुण्यात काम करताय आणि खूप असं प्रमाण व्हायला लागले, तर कोणत्या कायद्याने तुम्ही कोयता गँगना एक प्रिव्हेंटेटिव्ह मेजर्स घ्यायचा थांबवायला?
जर कोयता गँगला असेल तर म महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा, अ, म्हणजे मोका कायदा, त्यानुसार त्यांच्यावर अ, तडीपार वगैरेची कारवाई केली जाऊ शकते.
ओके. ओके.
अ,
मोक्याने तडीपार होतं का?
सॉरी सर, सांगतो.
ओके, हां, बरं. एम पी डी ए कायदा माहिती आहे तुम्हाला?
M P D A sorry sir, full form काय सांगता येत नाही आता.
ओके, ठीक आहे. अ, तुम्ही तडीपार म्हटला.
हं.
अ, कोण करतं तडीपार?
अ, तडीपाराचा अधिकार सर अ, दंडाधिकाऱ्यांना आहे अ, प्रामुख्याने.
हं.
तो महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार आहे. त्या कलम पंचावन्नच्या आसपास आ- आठवत नाही सर मला आता.
ओके. ओके. आणि आयुक्तालयामध्ये कोण करतं मग ते?
आयुक्त तर अ, पोलीस आयुक्तच क- करतात, त्यांना अधिकार असतात सर.
ओके, ठीक आहे. चॅप्टर केसेसबद्दल काय माहिती आहे?
अ, सर, चॅप्टर केसेस ह्या सी आर पी सीच्या कलम एकशे सहा, एकशे सात एकशे ते एकशे दहापर्यंत आहे.
हं.
चॅप्टर केसेसमध्ये प्रामुख्याने अ, त्या व्यक्तीला कलम एकशे सहानुसार शांतता राखण्यासाठी अ, जामीन दिला जातो, म्हणजे त्याच्याकडून बंधपत्र वगैरे घेतलं जातं.
ओके.
अ, एकशे सातनुसार एक्झॅक्टली आठवत नाही सर, पण ते सशस्त्र गुन्हेगार, संशयित गुन्हेगार म, यांना समज दिली जाते आणि त्यांच्याकडून बंधपत्र घेतले जाते.
ओके. कोण चालवतं त्या केसेस?
म, सत्र न्यायालय पण आहे. अजून अ, एक वर्षापर्यंत ते सांगता येत नाही, पण मला सत्र न्यायालय एवढं माहिती, तीन वर्षाची शिक्षा असणार त्यांना.
सत्र न्यायालय चॅप्टर केसेस चालवतं हे कन्फर्म आहे का?
सॉरी सर, नाही सांगता येत.
ओके, ठीक आहे, असू द्या. अ, पोलिसांकडे कोणते कोणते ॲम्युनिशन्स असतात?
सॉरी सर, ॲम्युनेशनचा अर्थ काय असं?
अ, म्हणजे weapons.
Weapons P S I या पदाकडे रिव्हॉल्वर असेल असं मला वाटतं, बाकी माहीत नाही कॉन्स्टेबलकडे काही.
ओके. ओके. रिव्हॉल्वर आणि पिस्तल काय फरक असतो दोन्हीमध्ये?
सॉरी सर, नाही सांगता.
ओके. भारत देश कोणतं बनवतो का गन अशी? आपल्या देशात आपण कुठली गन बनवतो?
नाही sir, sorry sir.
Okay. A K forty सेवनबद्दल ऐकलंय का?
हो सर.
ए के फोर्टी सेवनचा फुल फॉर्म काय आहे?
सॉरी सर, नाही सर.
तो हा पिक्चर बघितलाय का तुम्ही?
कोण?
के जी एफ?
नाही बघितलं.
ठीक आहे, त्याच्यामध्ये आहे त्या फुल फॉर्मचा उल्लेख म्हणून मी हे केलं. अं, मुंबई पोलीस आयुक्त कोण आहेत सध्या?
मुंबई पोलीस आयुक्त, सॉरी सर, नाही.
ठीक आहे ना, असं महाराष्ट्राचे डी जी पी?
महाराष्ट्रात डी जी पी श्रीमती रश्मी शुक्ला आहेत.
बरोबर.
सर.
तुमचं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आहे.
Yes sir.
Diesel engine आणि सी एन जी इंजिनमध्ये काय फरक?
सर, डिझेल इंजिनमध्ये प्रामुख्याने डिझेलवर अ, कार्य करतं. सी एन जीमध्ये नॅचरल गॅसवर असतं आणि एवढंच सांगतो.
डिझेल इंजिनमध्ये सी एन जी टाकलं तर काय होतं? बेसिक फरक काय इंजिनमधला? हे तुम्ही फ्युअलचा सांगितलं.
सॉरी सर, नाही.
नाही. प्लॅन बी काही आहे का तुमचा असं काही?
प्लॅन बी नाही अजून केलं.
नाही काय प्लॅन. बारामतीतलं सहकार क्षेत्राबद्दल काय सांगता येईल?
हां सर, बारामतीमध्ये अ, सहकार क्षेत्राचा प्रामुख्याने अ, सोमेश्वर माळेगाव म्हणजे या या केंद्रात जास्त विकास झालेला आहे. त्यामध्ये सोमेश्वर सहकारी कारखाना, माळेगाव सहकारी कारखाना या कारखानदारीमुळे सर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शैक्षणिक सुविधा, कॉलेज तयार झाल्यामुळे शैक्षणिक सुविधासुद्धा निर्माण झालेली आहे सर. अ, एकंदरीत अ, लोकांचा त्यामुळे भरभराट झालेली आहे.
मुळशी पॅटर्न पिक्चर बघितला का?
नाही बघितलं सर.
नाही बघितलं. पुण्यात तुम्ही म्हटलं की ट्रॅफिकची पण खूप समस्या आहे.
Yes sir.
Police प्रशासनात गेल्यावर तुम्ही ट्रॅफिकची कशी हँडल करसाल समस्या?
Yes sir, पा आपल्याकडे ट्रॅफिक पोलीस असणार आहेत, त्याच्यामुळे त्या भागाचं ते नियंत्रण करतात. पण असं डिटेल नाही सांगता येत सर.
फक्त एकटं पोलीस प्रशासन पूर्ण याची समस्या सॉल्व्ह करू शकतं ट्रॅफिकची?
एकटं नाही येणार मला वाटते सर. त्याला अम, रस्त्यांचा विकास वगैरे पण पाहिजे, आराखडा पाहिजे, पण अ, महापालिकेचं सुद्धा काम आहे त्याच्यामध्ये, पोलीस प्रशासनाचं काम आहे. अ, एवढंच सांगतो.
कलम चाळीस काय आहे घटनेचा?
ग्रामपंचायत स्थापना करणं.
ग्रामपंचायत. तुम्ही कधी ग्रामसभा अटेंड केली आहे?
अटेंड नाही केले सर कधी.
नाही केली. मतदान केलं आहे?
हो, मतदान केलं आहे सर.
मतदानाची कशी असते प्रक्रिया? एकदा तुम्ही रूममध्ये गेल्यानंतर काय कसं कसं सिक्वेन्स?
मग सिक्वेन्स गेल्यावर पहिल्यांदा ते आपल्याकडून ओळखपत्र बघतात, अ, त्यानंतर मतदार यादीत नाव आहे का ते बघतात. अ, त्यानंतर ना मग आपल्या हाताला अ, शाई लावली जाते बोटाला. त्यानंतर ना मग ई व्ही एमचं म्हणजे ते मशीन चालू करतात आणि फायनली मतदान केलं जातं.
आपली साईन वगैरे घेतात कुठं?
हो, सायनिंग, सॉरी, सायनिंग घेतात.
ते कोणत्या स्टेपवर?
नाही सांगत.
पोलीस प्रशासनाचा निवडणुकीमध्ये काय रोल आहे?
अ, सर्वात महत्त्वाचा सर, अ, निवडणूक पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी न्याय कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना अ, सतर्क राहावे लागेल. त्यामध्ये कुठेही अ, गुन्हे घडू नये किंवा मतदान यंत्रामध्ये अ, म्हणजे तिथं त्या अधिकाऱ्यांवर जोर येऊ नये किंवा अ, जास्त तिथं हे होऊ नये, गर्दी होऊ नये किंवा दंगल होऊ नये, काय अफरातफर होऊ नये, यासाठी पोलिसांचं महत्त्वाचं कार्य आहे.
आता तुमच्या समोर एखाद्या ठिकाणी पैसे वाटप वगैरे चालू आहे असं तुम्हाला जाणवत आहे, तुम्ही काय करणार पोलिसात पोलीस म्हणून?
अ, सर, त्या व्यक्तीला अ, प- महत्त्वाचं ताब्यात घेतलं जाईल. त्याच्यानंतर ना मग त्या त्यामध्ये त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये नेलं जाईल आणि काय असेल कलम त्यानुसार गुन्हा दाखल केले जातात.
संघटित गुन्हेगारी म्हणजे काय?
संघटित गुन्हे गुन्हेगारी म्हणजे सर अनेक लोकांच्या म, अनेक समुदायाने किंवा अनेक व्यक्तींच्या गटाने केलेली अ, गुन्हेगारी.
याच्यावर प्रतिबंध घालण्यासाठी काय आहे का कायदा कुठला?
संघटित मोका कायदा आहे सर संघटित गुन्हेगारीसाठी.
कधी आला बरं आपल्यामध्ये?
मोका.
तर त्या आठवत नाही.
बरं, ठीक. दहशतवाद प्रतिबंधक कायद्यासाठी कुठले कायदे होते आपल्या इथं?
अ, पोटा एक कायदा होता, टाडा एक कायदा होता सर.
बरं. हं, हं.
नंतर न यू ए पी एक कायदा एक आहे.
बरं बरं. व्हाईट कॉलर क्राईम म्हणजे काय हो?
व्हाईट कॉलर क्राईम नाही सांगता sir.
White colour white collar crime म्हणजे त्याच्यामध्ये डॉक्टर असतील, जे सगळे जे असतात ना आपल्यासारखे, म्हणजे मोठमोठे असे, तर ते त्याच्यामध्ये गणले जातात.
ओके. हां. हं, हं.
हं? ते क्राईम, हां, तो क्राईमच असतो एक प्रकारचा त्यांनी केलेला.
मग तो भ्रष्टाचार. हां.
हे लक्षात राहू द्या व्हाईट कॉलर क्राईमचा. शिक्षेचे कोणते प्रकार माहिती आहेत तुम्हाला?
अ, शिक्षेचे म्हणजे सश्रम कारावास वगैरे का?
बरं, हां हां.
हां. एक साधा कारावास असतो, दुसरा सश्रम कारावास, तिसरे फा अ, मृत्यूदंड शिक्षा, नंतर न द्रव्यदंड, नंतर मालमत्ता जप्त करणे.
बरं. मृत्यूदंडामध्ये काय येतं?
अ, मृत्यूदंडामध्ये अ, असं नमूद नाही, पण आपल्या सी आर पीनुसार त्याला फाशी शिक्षा दिली जाते.
बरं बरं. कोणत्या गुन्ह्यांसाठी दिले जाते बरं ते?
अ, सर्वात महत्त्वाचं, बारा वर्षाखालील अ, मुलीवर जर बलात्कार केला तर त्यावेळेस एक दिले जाते.
हं.
त्यानंतर ना नाही आठवत सर.
ठीक आहे. कलम एकशे चव्वेचाळीस काय आहे?
अ, कलम एकशे चव्वेचाळीस सर संचारबंदी, म्हणजे ज्या पाच किंवा त्यापेक्षा जास्त लोकांना एका ठिकाणी थांबण्यास मज्जाव केला जातो.
बरं.
त्याच्या
अ, लोकसेवकाला कायद्याने संरक्षण कुठल्या कलमानुसार दिले आहे लोकसेवकाला? मग लोकसेवक म्हणजे काय ते सांगा मला.
अ, लोकसेवक म्हणजे शासनामार्फत नेमणूक केलेले व्यक्ती अ, त्या पदावर.
बरं बरं.
त्यामध्ये I P सीची कलम एकवीस असेल I think, आठवत नाही सर.
तीनशे त्रेपन्न. हं?
हां.
लोकसेवकांना जर कामात अडथळा आणला, त्यांच्यामध्ये वाद वगैरे घातले तर पुन्हा बरेच कलमं आहेत त्याच्यानुसार. हे असू द्या. <clears throat> पुढं जब चोरी आणि जबर चोरी काय फरक आहे?
सर, चोरीची महत्त्वाची व्याख्या असते की व्यक्तीच्या त्याच्या संमती वाचून अप्रामाणिकपणे जंगम मालमत्ता अ, घेऊन जाणे. आणि जबरी चोरी याचा अर्थ असतो सर माल अ, चोरीचाच प्रकार, परंतु त्यामध्ये मृत्यूचा धाक, भीती किंवा हल्ला वगैरे करणे त्यामध्ये येते.
दरोडा म्हणजे काय?
हं. सर, दरोडामध्ये अ, जबरी चोरीचा एक प्रकारचे, पण त्यामध्ये पाच प प्लस व्यक्तींचा समावेश होतो.
बरं.
पाच किंवा पाच प्लस.
दुखापत आणि जबर दुखापत.
हं. अ, दुखापत म्हणजे असं सांगता येत नाही, पण किरकोळ जखम वगैरे करणे, पण जबर दुखापतमध्ये त्याला अ, पौरुषत्व वगैरे भंग करणे, अ, त्या परत त्या कान वगैरे, अ, शरीराचा अवयव एखादा तो काढून टाकणे, अशा प्रकारची शिक्षा असते.
बरं. हं. पुरावा नष्ट करणे कायद्यात कुठलं कलम याच्यासाठी शिक्षेला?
नाही सांगता येत.
तर पुरावा नष्ट करण्याचं आत्ता एखादं मोठं प्रकरण झालं का आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठलं? ड्रिंक अँड ड्राईव्ह संदर्भात?
आता पोर्शे कार प्रकरण होते, त्याच्यामध्ये ते अजून चाललेले केस त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हां.
बरं. हं. हं. ठीक आहे, सांगा. त्याच्यामध्ये पुरावा नष्ट करण्यात आले का?
सर, अजून पुरावा नष्ट करण्यात आले असं पूर्ण न्यायालयात अजून खटला चालूच आहे ते, त्यामुळे सांगता येत नाही ते.
रक्ताचे सॅम्पल बदलले वगैरे ते काय दुसऱ्यांच्या रक्तात,
हो, त्यामध्ये त्या मुलाच्या आईचं सॅम्पल घेतलं होतं, हे आता निष्पन्न झालं आहे सर.
मग ते पुरावा नष्ट केला का तो?
हो सर, नष्टच केला मग.
हं, हं. ठीक आहे. फाशीची शिक्षा कोणत्या गुन्ह्यांसाठी दिली जाते?
हं. बलात्कारासाठी ते काय आहे बारा वर्षाखाली.
बरं. हं.
त्याच्यानंतर नऊ नाही सर, आठवत नाही आता.
जर राष्ट्रद्रोह वगैरे केला तर त्याच्यासाठी कुठली शिक्षा आहे?
हां. सर, राष्ट्रद्रोह केला तर आजन्म कारा आजन्म कारावास किंवा मृ ते मृत्यूदंडसुद्धा पण होऊ शकते त्यामध्ये.
मृत्यूदंडसुद्धा होऊ शकतो.
होऊ शकतं.
जन्मठेपेबद्दल काय शिक्षा किती असते, किती वर्षाची असते जन्मठेप?
सर, साधारण चौदा वर्ष प्लस असतं.
चौदा वर्षापर्यंत साधारण, जास्तीत जास्त
हं, हं. जास्त नाही सांगता.
वीस वर्ष, हे लक्षात ठेवा.
वीस वर्ष.
आता तुम्ही लोकसेवक आहात, बरोबर? तर लोकसेवकाला जर एखाद्याने तुमच्या कार्यालयात येऊन तुमच्याशी वाद घातला किंवा भांडण केले तर तुम्हाला कायद्याने काही संरक्षण दिलेलं आहे का?
हो सर, आहे ना. लोकसेवकाला कायद्यापासून प्रवृत्त करण्यासाठी काही कलमच आहे सर.
बरं.
ते आठवत नाहीत मला कलम, पण आहे ते एकशे शहात्तरच्या आसपास, एकशे असं.
तो तोतयागिरी म्हणजे काय? तोतयागिरी
तो तयारी म्हणजे दुसऱ्याच्या वर्दीचा किंवा कायचा वापर करून लोकांना फसवणं येते सर त्याच्यामध्ये.
अशी प्रकरणं घडलीत का दुसऱ्यांच्या वर्दीचा याचा वापर करून? घडतात का अशी प्रकरणं?
घडत असतात सर, पण आता आठवत नाही कोणतं.
ठीक आहे.
केंद्रीय सशस्त्र दल कोणते कोणते आहेत?
सर, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स एक येतं, बी एस एफ. नंतर मग सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स एक येतं, सी आर पी एफ एक येतं.
बरोबर.
नंतर मग एवढंच येतं सर.
ओके. महाराष्ट्राचं एक युनिट आहे नक्षलांविरोधात लढाई करायला, काय नाव आहे ते?
नक्षला C sixty commando sir.
Okay. कोणी एस्टॅब्लिश केलं होतं ते?
सर, सांगता येत नाही मला कोणी केलं पण.
ओके. काय वैशिष्ट्य आहे त्या C sixty?
C sixty commando sir प्रामुख्याने नक्षली जर हल्ला झाला तर त्यावेळेस हे का पथक येतं, त्यामध्ये सुरुवातीला साठ कमांडो होतं म्हणून त्याला सी सिक्स्टी म्हणतात. ते ज्यावेळेस हल्ला होईल त्यावेळेस ते पथक तिथे कार्यरत असते.
त्याच्यामध्ये भरती कोणाची केली जाते?
पोलिसिंगमध्येच केले जाते सर.
पण मेजॉरिटी प्रायोरिटी कोणाला दिली जाते त्याची?
नाही सांगता येत सर.
ओके.
ठीक. आता एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुम्ही पी एस आय आणि तुमच्या पोलीस स्टेशनवर एक हिंसक जमाव चालून आला आहे त्यांच्या काही मागण्यासाठी, ते अतिशय हिंसक आहे आणि तुम्ही जमावाच्या तुलनेत खूप कमी आहे, तर त्या परिस्थितीमध्ये तुम्ही काय करणार?
हं. येस सर, सर्वात महत्त्वाचं मी पहिल्यांदा वरिष्ठांना याबाबत माहिती कळवेल.
हं.
त्यानंतर ना जे जमावातील जे प्रमुख कोणतरी असेल त्या त्या व्यक्तींना बोलवेल. त्यानंतर त्या व्यक्तींशी बातचीत करेल, मग कारण काय आहे हिंसेचं वगैरे, आणि जे जेवढं प्रयत्न होईल तेवढ्यानुसार मी ते स समजवण्याचा किंवा मिटवण्याचा प्रयत्न करेल.
ओके. आणि तो हिंसक झाला जमाव जास्त तर?
अ, शेवट सर मग वरिष्ठांना आज्ञा केल्यामुळं शेवट अ, काही ना काही आपल्याला पर्याय वापरण्यात लागणार. मग शेवट बळाचा वापर अपवादात्मक परिस्थितीच करावा लागतो, पण ते शेवट करायला लागणार प्रयत्न.
ओके. कबुली आणि कबुली जबाब काय फरक आहे?
कबुली म्हणजे सर साक्षीदाराने कोर्टासमोर केलेले अ, वि विधाने असतात सर. आठवत नाही सर अभ्यास.
ओके, ठीक आहे. ॲडमिसेबल असते का कोर्टामध्ये कबुली कबुली जबाब?
अ, पूर्णपणे ग्राह्य धरला जात नाही, पण तो अ, विचारात घेतला जातो एखाद्या गुन्ह्यामध्ये वगैरे.
ओके, ठीक आहे.
निर्णय पुरावा नसतो थोडक्यात.
ओके, चालेल. Thank you. Yes yes same.
हो.